तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवत आहेत. काय व्हायला हवं, तुम्हाला काय वाटतं?
मी काय म्हणतो बा, आढळराव पाटील संसदीय पटू आहे, अभ्यासू आहे आणि पूर्ण त्यांना अनुभव आहे. आता पवार साहेबांचा आपण विचार केला तर का पवार साहेबांचं भले त्यांचं आले खासदार तरी भारतामध्ये ते सरकार बनवू शकत नाही. का माहिती आहे का? त्यांना तिकडे पाठबळ नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी सांगितलं होतं की तू इकडे महाराष्ट्रात कमी लक्ष दे, बाहेरच्या राज्यात लक्ष दे, तरच तू पंतप्रधान होऊ शकतो. आज त्याची तशी परिस्थिती नाही आहे आणि मोदीच्या पाठीमागे पाठबळ बाहेर जास्त आहे आणि मोदीच पंतप्रधान होणार आहे, कारण आज त्याची गरज आहे. आतापर्यंत इंदिरा गांधी होत्या, चांगल्या होत्या, राजीव गांधी चांगले होते, पण शरद पवारला पंतप्रधानपर्यंत जाताच आले नाही आणि ते होऊ शकत नाही. कारण काय माहिती आहे का, बाहेरचे राज्य प्रबळ आहे.
एक महाराष्ट्रीय माणूस पंतप्रधान व्हावा असं वाटत नाही?
वाटतं, पण तसं त्यांनी प्रयत्नच केला नाही. ते तर त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होतं की बाहेरच्या राज्यात जाऊन आपले खासदार गोळा करायला पाहिजे होते आणि खासदार गोळा केले तर बाळासाहेब ठाकरेंनी त्या टायमाला सांगितलं होतं, तू शरद बाबू जरा महाराष्ट्रात कमी लक्ष दे, तिकडे जास्त लक्ष दे, तरच तुला पंतप्रधानाची खुर्ची मिळू शकते. संरक्षण पंतप्रधानापर्यंत गेले, तिथं पुढे तिथे जाऊ शकले नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे की शरद बाबूचं मला जरी वाटत नाही पंतप्रधान होऊ शकत नाही आणि नरेंद्र मोदीच होणार, कारण गरज आहे, कणखर नेता आहे आणि संरक्षणमध्ये चांगलं काम आहे त्याचं आणि तो आस्ते आस्ते शेतकऱ्यांच्या विषयी त्याने चांगल्या योजना टाकलेल्या आहे, त्या अजून लोकांना समजून येत नाही आणि त्या योजना पुढं 5 वर्षामध्ये त्या योजना लोकांना हळूहळू लक्षात येतील आणि ते चांगल्यापैकी काम करतील.
ते पवारसाहेबांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या, पण जनतेने त्यांना नाकारलं, निवडणूक म्हणलं की यश अपयश येतं. आज पवारसाहेब म्हणतायत की या सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवता येत नाही, तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतं बघा, शरद बाबूंनी एवढं सांगितलं त्या टायमाला, मी पुणे जिल्ह्याचा मंत्री आहे, मी आमका आहे, पण पुणे जिल्ह्याविषयी तिथं जुन्नर आंबेगावचे काही विकास केला नाही त्यांनी स्वतःहून. त्यांनी जसं करायला ते धरणं टाकले, हे म्हणतात टाकली, त्यांच्या काळामध्ये गेली गेली धरणं आणि त्या धरणाचा आपल्याला काय उपयोग झाला? 12 गावाला उपयोग नाही काय, सगळं पाणी जाते नगरला, त्याचा काय उपयोग नाही. इथं पाण्याच्या योजनाचा काही प्रश्नच नाही काही तिथं. आणि त्याच्या इकडं त्यांनी जे सांगितलं त्या टायमाला त्याचं ते झालं नाही आणि ते व्हायला पाहिजे होतं. आता त्यावेळी माहिती आहे का, त्यांचे जे खाली जे मंत्री जे कोणी असेल त्यांनी माणसाला जोडूच करायचं, म्हणजे जवळ नाही करायचं. वय बाजूला कशासाठी आला तू, असं नाही व्हायला पाहिजे होतं. असं नसतं झालं ना तर हा जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका भरपेट पुढं गेला. वळसे पाटील कसे सगळ्यांना जवळ करून घेतात, सांगतात, व्यवस्थित बोलतात, म्हणून तिथं माणूस सारखा जातो. तसं यांच्यापाशी नाही ना.
वळसे पाटील तुम्ही चांगलं म्हणताय, ते चांगले पण आहे, पण आंबेगावमध्ये त्यांना यश येत नाही लोकसभेला, लोक आढळरावांच्या पाठीशी राहतात, कुठेतरी या दोघांचं साटलोट आहे.
हां, हो, दोघांची साठारोटे जरूर आहे, कारण त्यांनी आंबेगाव जुन्नर यांनी ठरवलेलीच आहे, खासदार आम्हाला सेनेचा असावा आणि आमदार राष्ट्रवादीचा असावा, हे त्यांच्यापासून पहिल्यापासून स्टेटमेंट आहे आणि इथून पुढे तेच चालत राहणार आहे. कारण हां
डॉक्टर अमोल कोल्हे एक जुन्नर तालुक्यातील आहे, एक कसलेला कलाकार आहे.
हां
खासदार शिवाजीराव आढळराव एक कसलेला नेता आहे.
हो,
नेता विरुद्ध अभिनेता ही लढत कशी होईल आणि तुम्ही काय सांगाल?
मी काय म्हणतो, अभिनव आहे तर अभिनव ठीक आहे, हा अभिनेता आहे तो ठीक आहे, कलाकारापुरता आहे, तेवढ्यापर्यंत लोक पाहणार, लोक विसरणार.
अभिनेता,
पण संसदीय पट्टू म्हणून सर आपल्या आढळरावांचा विचार जरूर केला जाईल. आणि आढळरावच कमीत कमी तुम्हाला सांगतो, मागच्या टायमाला 4 लाखांनी आले होते, कमीत कमी आता 3 लाखांनी तरी नक्की निवडून येतील.
पण लोकांना तोच तोच चेहरा नको असतो, लोकांना बदल पण हवा.
हां,
अमोल कोल्हेंसारखा एक सुशिक्षित आहे, काहीतरी विजन घेऊन पुढे येतोय, नवीन चेहऱ्याला संधी द्यायला अडचण काय?
माझं काय म्हणणं आहे, नवीन संध्याला द्यायला हरकत नाही आहे, पण यांचं तिथं सरकारच बनत असेल दिल्लीमध्ये, काय होत नसेल तर महाराष्ट्रामध्ये तर BJPचं पुढच्या वेळेस सरकार जरूर येणार. आणि इथं मग BJP आणि भारतातलं सरकार आणि महाराष्ट्रातलं सरकार, त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये भरपूर सुधारणा होतील, हे माझं म्हणणं आहे. रेल्वेचा प्रश्न आहे, त्यांनी तर सहाबद्दल रोड टाकला, आमचा भीमाशंकर रोड टाकला आहे, ती कामं आता सुरू झालेली आहे. लोकांना समोर दिसतंय की जे जे आता होणार आहे ते, आणि लोक त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवणार आहे. का माहिती आहे का, त्यांनी ते सांगितलं आहे, केलं आहे, पण आतापर्यंत आपल्या जे आढळरावांनी स्वतः रोड वगैरे पास करून घेतले, रेल्वेचा प्रश्न टाकलेला आहे, गाड्यांचा बी प्रश्न आज सेम याच्यामध्ये हायकोर्टात चालू आहे, सुप्रीम कोर्टात केस, पण सुप्रीम कोर्टात केस चालू असताना तिचा निकाल लागणार आहे. आढळरावांनी सुद्धा पुष्कळ प्रयत्न केले काय, आढळराव राष्ट्रवादीने केले, पण आढळरावांनी भरपूर प्रयत्न केले. त्यांनी स्वतः सांगितलं की पहिला हे निकाल मी स्वतः लावणार आणि गाडा स्वतः. आणि आढळरावचा स्वतः गाडा आहे, स्वतः तिथं गाड्यामध्ये येतात, पाहतात, यात्रेला हजेरी लावतात आणि स्वतः भरपूर लोकांना भेटतात आणि सांगतात की कोणत्याही बरी तुमचा गाड्याचा प्रश्न मिटवला जाईल.
खासदार शिवाजीराव आढळराव सलग 15 वर्ष निवडणूक लढवत आहेत. मतदारसंघातले अनेक प्रश्न पण प्रलंबित आहे. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न सुटलेला नाही, पुणे नाशिक रस्त्याचं काही अंशी काम बाकी आहे, विमानतळ तिकडे गेलेलं आहे.
अपयश कोणाचं?
अपयश कोणतं नाही, आढळरावाचं अपयश याच्यामध्ये म्हणता येणार नाही, कारण आढळरावांनी स्वतः सांगितलं होतं त्या टायमाला की जे इंदापूर तिकडे घेते घेते विमानतळ प्रयत्न करते, यांनीही प्रयत्न केला, पण आई काही संदर्भात आपल्याला जमिनीच्या उपलब्ध झाल्या नाही, त्याच्यामुळे ते इंदापूरला विमानतळ गेले. आणि दुसरे काय माहिती आहे, हां, पुरंदरला गेले.
पुरंदरला गेले.
आता त्यांचा दोष नाही काय तिथं, काय त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की मी माझ्या सगळ्या प्रश्नावर आज संसदेमध्ये 450 प्रश्न विचारणारा खासदार हाच आहे आणि त्याची कारकीर्द म्हणजे भरपेट आहे, हा मंत्री झालाच पाहिजे, या कसोटीनं लोक उतरणार आहे. अमोल कोल्हे आला तरी त्याला मंत्रिपद देणार नाही आणि त्याचं सरकार तर येतच नाही, तुम्हाला सांगतो मी. आणि आढळराव आले ना तर कोणत्याही परिस्थितीत आम्ही त्याला कसोटीनं प्रयत्न करू आणि त्यांना मंत्रिपद उद्धवला साहेबांना सांगून आम्ही त्याला मिळवून द्यायचा प्रयत्न करू.
बाबा, तुमच्याकडनं एका वाक्यात उत्तराची अपेक्षा आहे. आढळरावांचं कोणतं काम चांगलं आणि कोणतं काम चांगलं नाही?
आढळरावांचा एकच प्रश्न आहे की आढळरावांचा स्वभाव चांगला आहे आणि माणसाला उठबस करतात आणि सर्वसामान्य कार्यकर्ता असला तरी ते संघ बोलणार. आणि मी स्वतः बंगल्यावर जाऊन आलेले, मी तिथे त्यांचा स्वतः अनुभव घेतलेला आहे की तिथं मी बाहेरचे मस्त असलं तरी तुमचे प्रश्न काय तुम्ही या माझ्यासमोर मांडा, मी तुम्हाला त्याचं उत्तर मला स्वतः दिलेली बी त्यांनी, म्हणून आढळरावाची गरज आहे.
एवढं चांगलं असतानाही विरोधक मंडळी त्यांच्या नावाने बोटं मोडतायत.
आता बघा विरोधकांची कामं ते आता जो बोलणार, सेनेबद्दल बोलणार, राष्ट्रवादीबद्दल बोलणार. आता ते निवडणुकीच्या टायमाला ते सगळे जागे होतात, एकामेकाच्या टीका करायच्या त्या, पण टीका करण्याचा प्रश्न तो अलग असतो, ज्याच्या त्याला स्वतंत्र आहे टीका करायला. पण परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य जनता हुशार आहे, अनुभवी आहे आणि ज्याला गरज आहे दिल्लीमध्ये जाण्याची अशाच माणसाला निवडून देणार.
पुणे जिल्हा हा पवार साहेबांचा बालेकिल्ला.
हां,
यावेळेला आढळरावांना रोखणारच अशा प्रकारची गर्जना अजित पवारांनी केली, वळसे पाटलांनी केली, लांडे साहेबांनी केली. शेवटी आपल्याला उमेदवार मिळाला नाही, दुसऱ्या पक्षातून आयात करावा लागला आणि त्यांना उमेदवारी दिली. आणि आज मात्र ही मंडळी म्हणतायत आम्ही आढळरावांचा पराभव करणार.
तसं शक्य नाही आहे. का माहिती आहे का, त्यांनी जे आमचा आता अमोल कोल्हे सुद्धा आमचाच होता, पण तो उपनेता होता, तेवढा पुरता तेवढं गाजला गेला, त्यांनी इकडे काय जास्त काही प्रयत्न केला नाही. त्याला दुर्बुद्ध्या सुचली, तो गेला याच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये. पण परिस्थिती अशी आहे की अमोल कोल्हे काहीच करू शकत नाही.